पाखरेंचा वाढदिवस आहे, त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. गोपीनाथ गडाचं उद्घाटन झालं. संतोषरावनी आणि मी अनेक वर्ष म्हणजे जवळपास वीस बावीस वर्ष मुंडे साहेबांचं मुंडे साहेबांबरोबर काम करण्याचा योग आम्हाला आलेला आहे. मुंडे साहेब काय होते हे उभ उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहित आहे, ते सांगण्याची फारशी गरज नाही. पण ताई, संत भगवान बाबा यांनी या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाजाला अध्यात्माच्या दृष्टिकोनात अध्यात्माकडून शिक्षणाकडे नेलं. आता राधाताई सानपांनी या ठिकाणी कीर्तन केलं, एकरिका पण लेकरांना शिकवा हा संदेश बाबांनी दिला आणि हा समाज प्रभावामध्ये आला. मुंडे साहेबांनी या समाजाला राजकीय ओळख दिली आणि म्हणून इतिहास आणि वर्तमान हे मुंडे साहेबांनी भगवान बाबा आहे. पण भविष्य काय असा प्रश्न ज्यावेळेस उभा राहतो, मला असं वाटतं की भविष्य हे पंकजाताई आहे. आज प्रतिकूल आज परिस्थिती कशीही असली तर मी राज्य पत्रकार संघाच्या निमित्तानं राज्यभर जातो. माझंही नाव मुंडे आहे, त्यामुळे सहज साहजिकच मुंडे साहेबांची आठवण येते. पण त्याच वेळेस त्या ठिकाणी लोक पंकज साहेबांबद्दल विचारतात. ही काळजी, ही आस्था जर महाराष्ट्रातल्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आजची जी एकूण राजकीय परिस्थिती आहे, ताई असं नेहमी म्हणतात भाषणामध्ये की मी राजकारणामध्ये तुरटी फिरवण्याचं काम करते, पण मला असं वाटतं की आजची जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे या परिस्थितीमध्ये ताई जनता आता तुरटी फिरवण्याचं काम करणार. आणि म्हणून महाराष्ट्राला आजच्या अस्वस्थ आणि अशांत परिस्थितीमध्ये एका सक्षम नेतृत्वाची आस आहे. आणि महाराष्ट्रातलं मन, आम्ही पत्रकार म्हणून काम करतो, महाराष्ट्राच्या सामान्य माणसाचं, कार्यकर्त्यांचं मन आमच्याजवळ कार्यकर्ते व्यक्त करतात. आणि म्हणून महाराष्ट्र, महाराष्ट्राची सामान्य जनता, सगळ्या कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, हा कार्यकर्ता असेल, पत्रकार असेल, हे सगळे महाराष्ट्रामध्ये एका अशा नेतृत्वाच्या शोधात आहेत की जे नेतृत्व सर्व समाजाला घेऊन पुढे जाईल. आणि मला असं वाटतं की काही दिवसामध्ये त्या नेतृत्वाचा शोध पंकजाताईच्या नावापर्यंत संपेल. आणि म्हणून या ठिकाणी आता निवडणूक आहेत, संतोषरावनी उल्लेख केला, निवडणुका येतील जातील, पण नेतृत्व हे अबाधित राहिलं पाहिजे. मुंडे साहेब काहीच काळ सत्तेमध्ये होते, साठ चार साडेचार वर्षे त्यांना सत्ता होती, पण मुंडे साहेबांचं नाव दहा वर्षानंतर सुद्धा ते आज आहेत अशाच पद्धतीने घेतलं जातं, त्यांच्यावर अशाच पद्धतीने श्रद्धा आहे. म्हणून पाखरेंनी कधीच मामाने त्यांना पाहिलं नाही जवळून घेत, पण त्यांच्या त्यांच्या स्मरणात या ठिकाणी त्यांनी गोपीनाथ गड निर्माण केला. आणि म्हणून मुंडे साहेब सत्तेत नसले तरी मुंडे साहेबांचा रुबाब आणि त्यांची दबदबा होता, तो मुंडे साहेबांचं नाव सांगितलं तरी महाराष्ट्रात कुणाचंही काम अडत नव्हतं, कुठल्याही कार्यकर्त्याचं काम अडत नव्हतं. ही सामान्य माणसाच्या मनावर ज्या राज ज्या लोकनेत्याने राज्य केलं, म्हणूनच ते मरणोत्तर सुद्धा आज इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव आणि त्यांची त्यांच्या त्यांच्या विषय निघत नाही, असा दिवस जात नाही, अशा प्रकारची भावना संबंध महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ताईंचं ऐकायचंय, त्यामुळे मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. पण अनेक वर्षे मुंडे साहेबांबरोबर काम करण्याचा, मुंडे साहेबांच्या सहवासात राहण्याचा योग आला, म्हणून हा माणूस मनाने इतका मोठा होता की आता राधाताई सानपांनी एक उल्लेख केला, कुठला सानप, सुदाम सानपांचा. मी एकच किस्सा सांगतो. काही आमचे मित्र दिल्लीमध्ये गेले होते आणि त्यांची ट्रेन हुकली. मी मुंडे त्यांनी मला फोन केला, महाराष्ट्राचे जवळपास दहा ते बारा लोक होते, काही पत्रकार होते. त्यांनी मला फोन केला, म्हणले आमची ट्रेन गेलेली आहे, आता राहायची व्यवस्था नाही आणि यायची व्यवस्था नाही. मी मुंडे साहेबांना फोन केला, ते डेहराडूनला होते. ते म्हणले ते नाव नायर होते त्यावेळेस, नाव रवी यांनी, ते म्हणले त्यांच्याकडे नाव आणि ते पाठवून दे. मी त्यांना नाव आणि पाठवून दिलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांची राहण्याची तर व्यवस्थाच केली, पण दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांना फ्लाईटनी त्यांच्या घरी त्यांच्या त्यांच्या गावी पाठवलं. ही दानत माणसाच्या मनामध्ये माणूस उगाच घर करत नाही. माणसाच्या मनामध्ये माणसाचे स्थान निर्माण होण्यासाठी त्या पद्धतीचं मोठं मन त्या नेतृत्व होतं. आणि म्हणून आणि अनेक किस्से आहेत लोकसत्तामधनं, आम्ही अनेक ते किस्से लिहिलेले आहेत मी. आणि म्हणून या माणसाने महाराष्ट्रातल्या सामान्य उपेक्षित अत्यंत दुर्लक्षित सत्तेपासून कोसो दूर असणाऱ्या माणसाला सत्तेशी भिडण्याची आणि सत्ते सत्तेत आपण जाऊ शकतो हा जर आत्मविश्वास कुणा दिला असेल तर गोपीनाथ मुंडे या माणसाने दिला. आणि म्हणून मुंडे साहेबांनी कुणाला काय दिलं, कुणाला काय दिलं दिलं याच्याबद्दलची चर्चा होऊ शकत नाही. पण मुंडे साहेबांनी सामान्य पिछड्या वर्गातल्या माणसाला सत्तेशी भिडण्याची, सत्तेत जाण्याची आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये निडरपणे काम करण्याचा जो आत्मविश्वास दिला तो आत्मविश्वास या पलीकडं त्याचं कुठलंच मूल्यमापन होऊ शकत नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि मुंडे साहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.